आज आपण शेवग्याची सुकी चमचमीत झणझणीत अशी भाजी करणार आहोत. अगदी कमी मसाल्यामध्ये कमी साहित्यामध्ये तयार करणार आहोत. खायला तितकीच टेस्टी अशी ही भाजी लागते, दिसायलाही तितकीच सुंदर अशी दिसत आहे. तर चला लगेच पाहूया ती कशी करायची. तर त्यासाठी इथं मी शेवगा घेतलेला आहे. तर साधारण हा पावशेर शेवगा आहे. तर शेवगा आपल्याला आधी इथं चिरून घ्यायचा आहे. त्याच्या ज्या शिरा असतात ना, त्या शिरा आपल्याला इथं काढून घ्यायच्या आहेत. तर एक सेंटीमीटरमध्ये हा मी शेवगा इथं कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आधी आपण शेवगा शेवगा इथं ना चिरून घ्यायचा आहे. त्याच्या ज्या शिरा आहेत त्या शिरा आणि मागची साईड आणि पुढची साईड काढून घ्यायची आहे. तर अशा तऱ्हेने सगळे शेवगा इथं मी चिरून घेतलेले आहे. तर शेवगा आता स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊया. आधी एक एक सेंटीमीटरवर आपण हा शेवगा कट करून घेतलेला आहे. तर शेवगा दोन तीन पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेते. आता ह्यात मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ आपण घालून घेणार आहे, कारण का शेवगा आपण थोडासा वाफलून घेणार आहे. त्यामुळे शेवगा शिजताना थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आणखी छान अशी वाढते. तर आता दहा मिनिटासाठी आपण हा शेवगा ना वाफवून घेऊया. तर इथे साधारण दहा मिनटं झालेली आहे. लो टू मीडियम गॅसवरच आपण हा शेवगा शिजवून घेतलेला आहे. मस्त असा शेवगा आपल्या इथं सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेला आहे. कलरही हलकासा आपल्या शेवग्याचा इथं चेंज झालेला आहे. शेवगा थंड करून घेऊया, तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेऊया. कढई घेतलेली आहे, कढई चांगली गरम करून घेऊया आणि त्यात दोन चमचे आपण इथं तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर एक मोठा चमचा इथं मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली फुलली की त्यातच आपण ना जिरे घालून घ्यायचं आहे. साधारण मी अर्धा चमचा इथं जिरे घालून घेत आहे. जिरे ही चांगले फुलून द्यायचे आहे आणि त्यातच आता आपण एक मोठा आकाराचा कांदा ना बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. तर कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. कांदा जराही कच्चा ठेवायचा नाही. कांदा कच्चा जर राहिला तर आपल्या भाजीची चव इथं बदलते. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये अगदी घरच्या कमी साहित्यामध्ये हा शेवग्याचा भाजी कशी करायची आहे हीच तुम्हाला मी सांगणार आहे. तर कांद्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. तर यात एक चमचा आपण ना आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट ही आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. त्याचा जो कच्चापणा आहे तो संपूर्ण घालून घ्यायचा आहे.
आलं लसूण पेस्ट चांगली
परतली ना की आपण त्याच्यामध्ये ना एक मोठ्या आकाराचा का टमॅटो इथं घालून घ्यायचा आहे. तो साईडला मी टमॅटो चिरून घेतलेला आहे, तर तोही आपण ह्याच्यामध्ये लगेच घालून घेऊया. टमाटाही चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. टमाटा लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालूया, जेणेकरून आपला टमाटा इथं लवकर सॉफ्ट होईल. तर मीठ घातल्यावर एकदा चांगलं परतून घेऊया पुन्हा. तर एकदम साधी सोपी आपली शेवग्याची सुकी भाजी इथं तयार होणार आहे. एकदम टेम्पटिंग अशी तयार होती ही भाजी. तर आता आपण ह्याच्यात बेसिक मसाले ॲड करूया, जसं की अर्धा चमचा मी इथं हळद घातलेली आहे, एक चमचा आपण काश्मीरी लाल तिखट आणि साधं आपलं जे घरगुती तिखट आहे ते घातलेलं आहे. त्याचबरोबर एक ते दीड चमचा धना पावडर घातलेली आहे आणि जो माझा साठवणीतला मसाला आहे ना तो साधारण मी एक ते दीड चमचा इथं घालणार आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता.
मसाले एकदा घातल्यावर चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मसाले त्या तेलामध्ये आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. ते एकदा पाच मिनिटासाठी मिक्स करून घेऊया. साईडने तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण जो शेवगा शिजवून घेतला होता ना त्यातल्या शेंगा आपल्याला फक्त इथं घालून घ्यायच्या आहेत. स्टॉक जो आहे तो आपण नंतर इथं वापरणार आहे. तर सत्तर ते ऐंशी टक्के शेवगा शिजवून घेतल्यामुळं शेवग्याचा अजिबात इथं गाळ होत नाही आणि वाफलून घेतल्यामुळं ना पटकन अशी आपली शेवग्याची इथं भाजी तयार होते. तर ते एकदा मिक्स करून घेऊयात. शेवगा हा शरीरासाठी चांगला असतो, त्याच्यामुळे शेवगा हा खाल्लाच पाहिजे. तर अशा तऱ्हेने एकदा मिक्स करून घेतलेला आहे. जो स्टॉक आहे ना तो स्टॉक आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तर इथे तुम्हाला भाजी जर पातळ करायची असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखी गरम पाणी वाढवून घ्या, पण आपण ही सुकी भाजी इथं करणार आहोत, त्यामुळे मी साधारण अर्धा छोटा ग्लास जो स्टॉक होता ना तोच घातलेला आहे. आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ घातलं की पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं पाच मिनिटासाठी वाफ काढून घ्यायचं आहे, म्हणजे जो सगळ्या शेवग्याचा मसाल्याला मस्त असा अर्क उतरणार आहे. तर अशा पद्धतीने आता आपण एकदा मिक्स करून घेतलेला आहे. झाकण ठेवून घेऊया आपण आणि पाच मिनिटासाठी आपण इथं वाफ करून घेऊया. आपल्या चॅनलवर एकदम साध्या सोप्या रेसिपी असतात, अगदी पटकन तयार होणाऱ्या. तर तुम्ही नक्कीच ना आपल्या ह्या रेसिपी ट्राय करत जा आणि आवडल्यास तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करत जावा. तर मस्त पाच मिनटं आपण वाफ काढलेली आहे. खूप सारी अशी कोथिंबीर घालून घेऊया. दिसायला किती टेम्पटिंग असं हे आपला शेवगा दिसत आहे. ते एकदा मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने अगदी दहा मिनटं ते पंधरा मिनटामध्ये आपली शेवग्याची भाजी इथे तयार झालेली आहे. अगदी घरातल्या कमी साहित्यामध्ये अशी सुकी झणझणीत आपण ही शेवग्याची भाजी तयार केलेली आहे. तर आता गॅस इथं आपण बंद करून घेऊया. कलर किती छान असा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर गॅस बंद केलेला आहे. लगेच आपण ही भाजी सर्व करून घेऊया. दिसायला किती छान अशी दिसत आहे. बाउलमध्ये आता आपण ही भाजी काढून घेऊया आधी. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता. जवळून दाखवते किती छान असा कलर आलेला आहे. दिसायला किती टेम्पटिंग अशी आपली भाजी दिसत आहे. तर नक्कीच तुम्ही याची शेवग्याची सुकी झणझणीत भाजी ट्राय करा आणि आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.